नमस्कार, शैक्षणिक माहितीच्या EDU SCREEN YouTube चॅनलवर आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला विविध अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घ्यायचे असतात. हे प्रवेश करताना अनेकदा आपल्या शिक्षणामध्ये खंड पडतो आणि पुढील शिक्षणासाठी जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा मग आपल्याला एक प्रमाणपत्र लागतं, यालाच Gap Certificate असं म्हणतात. हे शैक्षणिक खंड असलेला दाखला अर्थातच Gap Certificate. अनेक विद्यार्थ्यांना आपलं शिक्षण नव्याने सुरू करण्यासाठी हा दाखला आवश्यक असतो आणि हा दाखला, हे प्रमाणपत्र आपल्याला कुठं मिळतं, त्यासाठी येणारा खर्च किती, कमीत कमी खर्चात विद्यार्थ्यांना हे प्रमाणपत्र मिळावं हाच या व्हिडिओचा हेतू आहे. मित्रांनो, चला तर पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये शैक्षणिक खंड असल्याचा दाखला कसा मिळवाल. मित्रांनो, या दाखल्यासाठी अवघे वीस रुपयाचा रेव्हेन्यू स्टॅम्प लावल्यानंतर तुम्हाला एक फॉर्मॅट मिळेल की तुमचा असलेला गॅप, शिक्षणातला खंड, त्याची वर्ष, त्या कालावधीत आपण कोणत्याही प्रकारचं शिक्षण घेतलेलं नाही किंवा ते शिक्षण घेत असाल तर त्याचा उल्लेख असलेला साधा टाईप केलेला कागद तुम्ही घेतल्यानंतर त्याला आपण हे वीस रुपयाचं रेव्हेन्यू स्टॅम्प लावून आपण आपल्या नजीकच्या तहसील कार्यालयात जाऊन त्याला ॲफिडेविट करू शकतात. फॉर्मची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ॲफिडेविटसाठी तेहतीस रुपये खर्च येतो आणि तुम्ही वीस रुपयाचे जे स्टॅम्प लावणार आहात असा त्रेपन्न रुपयामध्ये तुमचा खंड असल्याचा दाखला तयार होणार आहे. हा टाईप केलेला फॉर्मॅट आणि त्याच्यासोबत तहसील कार्यालयातून तुम्ही जे अफिडेविट करणार आहे ते या पद्धतीचं असणार आहे. अशाच शैक्षणिक माहितीसाठी, आवश्यक कागदपत्रांसाठी EDU SCREEN YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सर्च करा. धन्यवाद.